या स्ने जमलेले सर्व सर्व सहकारी आणि पक्षाच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी सहशा स्वागत करतो आणि आमच्या स्नेहांच्या स्नेहासाठी आपण सर्वजण या ठिकाणी संख्येने खरोखर विश्वास होत नाही आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या सौ जरी या ठिकाणी आल्या तरी इतक्या महिला बघणी या ठिकाणी येतील का नाही मला या ठिकाणी शंका आहे परंतु आमच्या स्नेहताईच्या स्नेहासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आला खरोखर या ठिकाणी आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे खरं पाहिलं तर हे शेळके कुटुंब आमचे वल्लभ शेळके असतील भाऊचे असतील किंवा आमचे दादा असतील खरोखर जरी सत्ता नसली जरी पद नसलं तरी कायमच हा मतदारसंघ त्यांनी आपल्या घरातील एक कुटुंब म्हणून सांभाळलेला आहे आणि याचा आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान इतके लोक या ठिकाणी येतात की लोक येतात म्हणजे फुकट येत नाही तर कुठेतरी एक प्रेमाचा ओलावा असतो कुणाच्या तरी कामाला पडलेला असतं मी पाहिलं मागच्या वेळेला वेळेला पंढरपूरला ज्या गाड्या या ठिकाणी सरांनी आयोजित केल्या होत्या त्यावेळेस सुद्धा भयंकर अशी गर्दी होती आणि त्या सर्व लोकांना व्यवस्थित पैकी नेऊन आणि व्यवस्थित घरी आणलेलं आहे मग त्यांच्या सुखात असो दुःखामध्ये असो हे शेळके कुटुंब काय आहे आपल्या सर्वांच्या पाठीमागे राहिलेले आहे आपण पाहतो की आज देशामध्ये काय चाललेलं आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी दोन हजार तेरा साली सांगितलं होत की ज्या वेळेस बाजार वाढले एक वेळ मी सत्ता पणाला लावे सरकार पणाला लावे परंतु माझ्या शेतकऱ्याच्या माझ्या कुटुंबामध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याच्या डोळ्यामध्ये मी आसरू पाहणार नाही आणि तेच झालं दोन हजार चौदा साली आदरणीय शरद चंद्र पवारांनी सरकार पणाला लावलं ला, सत्ता पणाला लावली ला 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 ला, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या हिताच्या दपलुकीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज त्यांनी केले नाही आपण पाहतो की जशी पवार साहेबांची सत्ता गेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काँग्रेस पण सत्ता गेली त्या दिवसापासून माझा शेतकरी हा मेटाकोटीला आलेला आहे देशोधडीला लागलेला आहे त्यापूर्वीचा काळ आपण पाहिलं की माझ्या शेतकरी वर्गातील कुटुंबातली लग्न कशी सोंगड नोंदवायची माझ्या शेतकरी कुटुंबामध्ये बंगले झाले गाड्या झाल्या आयुष्य राम सर्व या ठिकाणी आला माझ्या मुलांची शेतकऱ्यांच्या मुलांची शिक्षण झाली मुलींची लग्न डांबडवलाच झाली परंतु आपण पाहतो की दोन हजार चौदाच्या नंतर एकाही शेतकऱ्याची या ठिकाणी प्रगती झाली नाही कोणत्याही मालाला ना बाजार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना इथून पुढे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे महाविकास आघाडीच्या पाठीमागे आपल्याला सर्वांना उभं राहायचंय आणि शिवनेर त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर इतका मोठा जनसमुदाय पाहिल्याच्या नंतर आजच आपला विजय निश्चित झालेला आहे या ठिकाणी मी अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका